अंशाचा कोन करणार आहोत. सावकाश हळूवारपणे दोन्ही हात आपल्या मांडीपाशी, हाताच्या बोटाचा आधार घेऊन श्वास सोडा आणि श्वास घेत दोन्ही पाय वर उठ. 30 अंशाचा कोन करा. अंतिम स्थितीमध्ये श्वसन चालू ठेवा. श्वास सोडत दोन्ही पाय हळुवारपणे जमिनीकडे. विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचं आसन करणार आहोत आपण आता अर्ध हलासन. काटकोनामध्ये श्वसन चालू ठेवा. श्वास सोडत हळुवारपणे हळू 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 पाय जमिनीकडे, स्वस्थ शरीर. शयन स्थितीमधील पुढचं आसन आहे. पोटाजवळ घ्या. 3, 4 ला दोन्ही हाताने दोन्ही पाय पकडा. मांडीचा दाब आपल्या पोटावर येऊ द्या. हनुवटी गुडघ्याकडे. श्वसन चालू. सावकाश हळुवारपणे मस्तक जमिनीवर, हात जमिनीवर, दोन्ही पाय काटकोनात. 45 अंशाचा कोन, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता आपण शेवटचं आसन शवासन. दोन्ही पावलामध्ये अंतर असू द्या. टाचा आत, चवडे बाहेर. सावकाश दोन्ही हात धडापासून लांब. कंबर, कमरे अवतीभोवतीचे
पाठीवर झोपायचं, पाठीवर, पाठीवर झोपा सर्वांनी.
ताणमुक्त. पोट, छाती, छातीच्या
व्हिडिओमध्ये येणार आहे, पाठीवरती झोपा.
हृदयाचा भाग स्वस्थ, सैल, शिथिल, ताण.
सगळे पाठीवरती झोपा.
पोट आणि छाती. शवासन संपवणार आहोत. हळुवारपणे पायाची बोटे हलवा, हाताची बोटे हलवा. मान एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला. आसनाचा अभ्यास इथं आपला संपलेला आहे. स्वस्थ शरीर. कपालभाती ही
समोर बघ, समोर बघ, समोर बघा.
कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसा. देऊन नाकावाटे हवा बाहेर सोडत राहणे. 30 सेकंद चालू ठेवूया. यामध्ये श्वास घेण्याची क्रिया आपोआप होत राहील.
स्वस्थ शरीर. कपालभाती क्रिया केल्यानंतर आपण आता हाताकडे अंगठा बाजूला सरळ. ही झाली प्रणव मुद्रा. आता ही प्रणव मुद्रा आपण नाकाच्या जवळ घ्या. करंगळी अनामिका डाव्या नाकपुडीवर, अंगठा उजव्या नाकपुडीवर. उजवी नाकपुडी उजव्या हाताच्या अंगठ्याने बंद करा. करंगळी अनामिका बाजूला करा. डाव्या नाकपुडीने सावकाश लयबद्ध उजव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्या. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. करंगळी अनामिका सावकाश बाजूला करा आणि डाव्या नाकपुडीने सावकाव्याने सावकाश दीर्घ असा लयबद्ध श्वास सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश. आपण आता संपवणार आहोत. हाताची मुद्रा सावकाश सोडा. हात गुडघ्यावर ठेवा. स्वस्थ शरीर. याच्यानंतर आपण करणार आहोत पुढचा प्राणायाम.
मनपूर्वक धन्यवाद, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान. आजच्या या कार्यक्रम.